AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
राजगुरुनगर येथे मोलमजुरीसाठी आलेल्या भटक्या विमुक्त जमाती समाजाच्या कुटुंबासाठी दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करून त्यांची हत्या करण्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडवली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. या मुली आठ आणि नऊ वय वर्षाच्या होत्या. त्या घराबाहेर खेळत असताना बेपत्ता झाल्या. संबंधित पालकांनी खेड पोलीस स्टेशनमध्ये त्यांची बेपत्ता होण्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी शोध घेतला आणि दोन्ही मुली पाण्याच्या बॅरलमध्ये मृत अवस्थेत आढळल्या. प्राथमिक तपासात एक मुलगी लैंगिक अत्याचाराची शिकार झाल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी जवळच्या बिअर बारमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय वेटरला ताब्यात घेतले, ज्याने हे कृत्य केल्याचे कबूल केले. घटनेनंतर पीडित कुटुंबाच्या नातेवाईकांनी आणि समाजातील नागरिकांनी खेड पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केले. त्यांनी आरोपीला फाशी देण्याची आणि शासनाने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. विविध संघटनांनी आरोपीला जलदगतीने फाशी देण्यासाठी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि याबाबत अधिक माहिती दिली. त्यांनी पुढे असे सांगितले की घर मालकांना भाडेकरूची माहिती पोलीस चौकीला द्यावी लागेल आणि यापुढे माहिती लपवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल.